जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शनबारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
नांदेडमध्ये मुलाच्या आत्महत्येनंतर वडिलांनी देखील टोकाचं पाऊल उचलत आयुष्य संपवल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मोबाईलसाठी वारंवार हट्ट करून देखील वडिलांनी मोबाईल दिला नाही, त्यामुळे 17 वर्षाच्या मुलानं आत्महत्या केली. मुलाच्या आत्महत्येचं वृत्त कळताच चिंतेत आलेल्या वडिलांनी देखील आत्महत्या करून जीवन संपवलं. या घटनेमुळे नांदेडमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार अभ्यासासाठी मोबाईल घेण्याचा तगादा लावल्यानंतरही वडिलांनी मोबाईल दिला नाही, त्यामुळे नांदेडमध्ये एका 17 वर्षाच्या मुलानं शेतामध्ये जाऊन गळफास लावून आत्महत्या केली. मुलाच्या आत्महत्येमुळे वडिलांना हादरा बसला. मुलानं गळफास घेतल्याचं पाहून पित्यानंही त्याच ठिकाणी गळफास घेतल्याची हृदयद्रावक घटना नांदेडच्या बिलोली तालुक्यातील मिनकी येथे घडली आहे. पिता पुत्रांच्या या आत्महत्येनंतर पैलवार कुटुंबीय आणि मिनकी गावावर शोककळा पसरली आहे. मिनकी येथील राजू लक्ष्मण पैलवार हे मध्यमवर्गीय गृहस्थ आपल्या पत्नी आणि 3 मुलांसह राहत होते. त्यांचा ओंकार राजू पैलवार हा मुलगा 11वीमध्ये शिकत होता. त्यानं गेल्या काही दिवसांपासून मोबाईल घेऊन देण्यासाठी वडिलांकडे तगादा लावला होता. अभ्यासासाठी मोबाईल हवा असं तो सांगत होता. मात्र घरातील परिस्थितीमुळे राजू पैलवार यांना मोबाईल घेऊन देणं शक्य झालं नाही. बुधवारी रात्री राजू पैलवार आणि त्यांची पत्नी त्यांच्यात काही कारणावरून वाद झाला. यावेळी मुलगा ओंकार पैलवार यानंही मोबाईल देण्याची मागणी केली, मात्र वडिलांनी मोबाईल घेण्यास असमर्थता दर्शवली. याच रागातून ओंकार शेतामध्ये गेला आणि त्यानं गळफास घेतला. त्यानंतर वडील राजू पैलवार यांनी सुद्धा गळफास घेऊन आत्महत्या केली. या प्रकरणी बिलोली पोलिसात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.